नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Mahasarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन आणि कापूसचे जे अनुदान आहे त्याचं वितरण झालेलं आहे. हेक्टरी 5000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत, पण काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणखी हे पैसे जमा झालेले नाहीत. तर त्यासंबंधीचं हे अपडेट आहे. त्याचप्रमाणे जे सामायिक खातेदार आहेत त्यांच्या संबंधित एक GR निघालेला होता, त्या संबंधित आता गेल्या आठवड्यामध्ये GR निघालेला होता, तो त्या संबंधित देखील आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, सरकारने या योजनेअंतर्गत 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत अनुदान हे जमा केलेलं आहे, परंतु अजूनही काही शेतकरी आहेत ज्यांना अनुदान मिळालेलं नाही. जर तुम्हाला अनुदान मिळालेलं नसेल तर तुम्हाला सर्वप्रथम eKYC करून घ्यायची आहे आणि ती कुठे करायची, काय करायची त्या संबंधित देखील आपण माहिती पाहू. तर मित्रांनो, आजपर्यंत सरकारने सोयाबीन आणि कापूस अनुदान योजनेतून 39 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2397 कोटी एवढी जी रक्कम आहे ती जमा केलेली आहे. या योजनेत हेक्टरी 5000 रुपये याप्रमाणे अनुदान देण्यात आलेलं आहे, जे की 2 हेक्टरच्या मर्यादेत हे अनुदान दिलं जाणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते या योजनेचं ऑनलाईन वितरण पैशाचं सुरू केलेलं आहे. 2023च्या खरीप हंगामात एकूण 4194 कोटी रुपये या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले होते, ज्यामध्ये सोयाबीनसाठी 2646 कोटी आणि कापसासाठी 1548 कोटी एवढा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला होता. आणि जर तुम्हाला अद्याप हे जे आहे अनुदान ते मिळालेलं नाही तर सर्वप्रथम तुम्हाला eKYC ची प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे. KYC केलेल्या शेतकऱ्याचे बँक खातं आधाराशी संलग्न असणं गरजेचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला DBT द्वारे तुमचे खात्यामध्ये पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, आतापर्यंत 96 लाख खातेदारांपैकी 68 लाख खातेदारांनी आपली आधार संलग्नता आहे ती केलेली आहे. मात्र काही 21 लाख शेतकरी आहेत ज्यांना KYC करणं गरजेचं आहे. KYC करण्यासाठी तुम्हाला SC Agri DBT Maha IT म्हणजेच ही वाली जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला eKYC तुमची पूर्ण करून घ्यायची आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे, तिथून तुम्हाला ती eKYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्यायची आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे की तुम्हाला आणखीन एक GR या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तो GR हा आहे ज्यामध्ये दिलं गेलेलं आहे की राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. हा GR 27 September 2024चा आहे. तर या ठिकाणी दिलं गेलेलं आहे प्रति हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत. तर तो हाच GR आहे मित्रांनो. तर यामध्ये आपण GR मध्ये कोणत्या सूचना दिलेल्या आहेत ते सर्वप्रथम डायरेक्ट पाहूयात. तर सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सातबारा उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या ठिकाणी तात्काळ देण्यात येणार आहे. तर पुढची जी सूचना आहे ती म्हणजे ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेले जे शेतकरी आहेत त्यांना आधार संमती पत्रानुसार आधार संबंधित माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ही जी अनुदानाची रक्कम आहे ती वितरित करण्यात येणार आहे. जी तिसरी सूचना आहे ती म्हणजे महा IT ने ई पीक पाहणी पोर्टलवरील संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणे, म्हणजे जी ई पीक पाहणी पोर्टलवरचं जे शेतकऱ्याचं नाव आहे आणि आधार कार्डवरचं जे नाव आहे त्यातील मॅचिंग पर्सेंटेज 90% नुसार त्या ठिकाणी अनुज्ञेय ठेवण्याबाबतची जी कार्यपद्धती आहे ती या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. आणि सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची संमती घेऊन स्वघोषणा प्रमाणपत्र सादर करणार आहेत, अशा खातेदारांच्या आधार संलग्न बँकेमध्ये संबंधित खात्याकरता जी अर्थसहाय्याची रक्कम आहे हेक्टरी 5000 ती त्या ठिकाणी वितरित होणार आहे. या योजनेअंतर्गत वैयक्तिक आणि सामायिक खातेदाराकरिता प्रति पीक 2 हेक्टरची मर्यादा स्वतंत्रपणे या ठिकाणी अनुज्ञेय आहे. अशा प्रकारचा हा GR आहे. या GR ची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि तुम्हाला eKYC लवकरात लवकर करून घ्यायची आहे या वेबसाईटवरती, याची देखील लिंक तुम्हाला मी खाली देणार आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या mahasarkari yojana या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.